आणि माझ्यासमोर बसलेले मराठी भाषा रसिक हो, तसं मराठीचा आणि माझा संबंध फक्त दहावीपर्यंत आलेला. दहावीनंतर आम्ही मराठीच्या इतक्या जवळ कधी गेलोच नाही. पण आज जे भाषण केलं सरांनी, अतिशय स्तुत्य आणि खूप आवडलं सर. पूर्ण गोषवारा तुम्ही मराठीचा पुढे ठेवला आहे. मी जेव्हा सर तुम्ही माझे कलिगच असाल, नाईंटी फायमध्ये मी पण पुणा युनिव्हर्सिटीमध्ये एम एस सी केलेली आहे, सावित्रीबाई फुले. माझ्या शेजारी जी मुलगी राहत होती हॉस्टेलमध्ये, ती भाषांचं मिश्रण याच्यावर पी एच डी करत होती. फॉर एक्झाम्पल, ये दिल मांगे मोर, याच्यामुळे भाषांचं फ्युजन आलं आहे. त्यामुळे मराठी, हिंदी, इंग्लिश अशा एकत्र भाषा घेऊन त्याचं एक लयबद्ध रचना करून त्याचा तुम्ही ॲडव्हर्टायझिंगमध्ये कसा उपयोग करू शकता, हा पण एक तिचा पी एच डीचा विषय होता. आणि मराठी भाषेमध्ये बोलायचं झालंच तर एक आपण संदर्भ विसरलो, भा. रा. तांबे, जनपळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, सूर्य तळपतील चंद्र झळकतील, मी जाता त्यांचे काय राय, रामकृष्ण ही आले गेले, त्याविणे जग का ओसची पडले, मग काय अडकले मज शिवाय. हे जे खूप मोठं असं त्याच्यामध्ये गुपित दडलेलं आहे ते मराठी भाषेतच आहे. आणि सांगायचं म्हणजे युनोमध्ये जे जसं आपलं महाराष्ट्र गीत असतं, जसं आपलं भारतीय गीत असतं, तसं युनोचं गीत, युनो ही जी एक जागतिक संस्था आहे त्याच्यामध्ये सर्वसमावेशक गीत म्हणून पसायदान आता विश्वात्मके देणे. आणि मी एक वर्ष इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवलं आहे, तिथे विश्वनाथ कराड यांनी त्याचा फार मोठा माग घेतला होता की हे जे आपलं पसायदान आहे ते यु विश्वाचं गीत व्हावं, आणि त्याच्यामध्ये तेवढं सामर्थ्य आहे. आणि तुम्ही जसे शीघ्रकवी आहात तसे मी क्रोनिक कवी आहे. म्हणजे आधीपासून मी कविता करत होती. त्यातला एक चारोळी हा जो प्रकार होता, म्हणजे तुम्ही सौंदर्यशास्त्रामध्ये पी एच डी केलेली आहे. माझ्या यंग एजमध्ये हार्डली आमच्या एम एस सी एकवीस बावीसाव्या वर्षी मी एक चारोळी केली होती. मे बी तेव्हा मूड तसे असतील. बोललीस तर बोलतोस, बोललीस तर बोलतोस, हसली तर हसतोस, होय तू आहे एक कॅटलिस्ट, क्रिया घडवून आणणारा तरीही निष्क्रिय राहणारा. ही माझी एक चारोळी होती. आणि एक मराठी भाषेचे भाषेवर प्रेम करणारी म्हणून मराठी दिनाला दोन शब्द बोलावे अशी माझी मनोमन इच्छा होती. ती इच्छा पूर्ण झाली. तुम्ही मला परमिशन दिली त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. जय महाराष्ट्र.